नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण ताज्या गुलाबापासून घरच्या घरी सोप्या पद्धतीनं गुलकंद कसा बनवायचा ते बघणार आहे. त्यासाठी मी ह्या देशी गुलाबाच्या पाकळ्या अशा सुट्ट्या करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये टाकायला ह्या पाकळ्यांच्या अर्धी ही खडीसाखर घेतलेली आहे. तुम्ही खडीसाखर, गूळ किंवा साध्या साखरेचाही वापर करू शकताय. पहिल्यांदा ही खडीसाखर मी थोडी थोडी फोडून घेते. त्यासाठी आपण खलबत्त्याचा वापर करणार आहे. असे फोडून घ्यायचे आहेत आणि खडे फोडत फोडतच ह्यामध्ये थोड्या थोड्या पाकळ्या टाकून घेणार आहे. ही खडी साखर आणि ह्या गुलाबाच्या पाकळ्या एकत्र करण्याची ही पहिली पद्धत आहे. ह्याच्याबरोबरच असं थोडं थोडं चेचून घ्या. अशा ह्या गुलाबाच्या पाकळ्या अशा जाडसर कुटून घ्यायच्या आहेत. आता ह्यामधली दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. दुसऱ्या पद्धतीमध्ये आता ह्यामधल्या आपण थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायच्या आहेत आणि ह्यामधली थोडी खडीसाखर घालून हे आता मिक्सर मी असं चालू बंद करत जाडसर फिरवून घेणार आहे. बघा आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे दोन तीन वेळा फिरवून घेतल्यानंतर हे कसं असं जाडसर वाटून झालेलं आहे. आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये आता ह्यामधल्या थोड्या पाकळ्या मी आता ह्या दुसऱ्या डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये ही थोडी बारीक केलेली खडीसाखर टाकून घ्यायची आहे आणि हे आता हातानं असं एकसारखं कुस्करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीनं तुम्ही हे बारीक करून घेऊ शकताय. बघा आता ह्या चुरल्यानंतरही अशा ह्या गुलाबाच्या पाकळ्या आपल्या बारीक होतात. हे आता सगळ्या मी खडीसाखर घालून गुलाबाच्या पाकळ्या चांगल्या बारीक करून घेते. बघा आता मिक्सरमधून फिरवून आपण हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे आता एकसारखं चांगलं मिक्स करा. गुलाब पाकळ्यांना रस सुटेपर्यंत असंच झाकून ठेवायचं आहे आणि नंतर आता आपण शिजवायचं कसा ते बघणार आहे. बघूया आता एक तास झालेला आहे. बघा आता तासाभरातच हे आपल्या गुलाब पाकळ्यांना कसा रस छान सुटलेला आहे. हे आता आपण गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचं आहे. ह्यामधली बघा खडीसाखर कशी पूर्ण विरघळलेली आहे. हे आता गॅसवर ठेवून आपण हा शिजवून घेऊया.
बघा आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर गुलकंद आपण शिजत ठेवलेला आहे. गुलकंदाला आता चटका यायला सुरुवात झाली आहे. आपण कसं नेहमीची डार्क गुलाबी कलरची फुलं वापरल्यानंतर ह्या गुलकंदाला कलर छान येतो, पण ही फुलं मी पूर्ण देशी वापरली आहे. त्या गुलकंदाला कलर चांगला येण्यासाठी थोडासा मी रेड कलर त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि गुलकंद रसरशीत होण्यासाठी आपण ह्यामध्ये दोन चमचे मधाचा वापर करायचा आहे. ह्या मी बैद्यनाथ कंपनीचा मध वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडं असेल त्यामधला कोणत्याही कंपनीचा मध वापरू शकता. हे आता एकसारखं करून घेऊया. गुलकंदाला छान फ्लेवर येण्यासाठी आपण ह्यामध्ये वेलची पावडर किंवा दालचिनीचा एक अर्धा इंच तुकडा किंवा एक दोन लवंगा टाकू शकताय. पण गुलाबाचा फ्लेवर टिकवून ठेवण्यासाठी मी ह्यामध्ये रोज इसेन्स एक दोन थेंब टाकणार आहे. बघा आता छान असा आपण हा शिजवून घेऊया. थोडासा घट्ट यायला लागला की लगेचच आपण गॅस बंद करणार आहे, कारण पूर्ण थंड झाल्यानंतर ह्या गुलकंदाला एक फार घट्टपणा येतो, म्हणून हे थोडा वेळ शिजवून असं काढून घ्यायचं आहे. गुलकंद तयार झाला आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर ह्या चमच्याला लागलेला जो पाक आहे तो असा बोटावर घेऊन बघा. ह्या पाकाला चिकटपणा येईपर्यंत इतपतच हे आपण शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवल्यानंतर ह्या गुलकंदाला कठीणपणा येतो, फार घट्ट होतो, म्हणून हा जास्त शिजवायचा नाही. तर हा चमच्याला लागलेला पाक असा घेऊन बघितल्यानंतर बघा कसा छान चिकट झालेला आहे. आता हा गॅस मी बंद करून घेते आणि थंड करून हा गुलकंद आपण सर्व करणार आहे. बघा गुलकंद पूर्णपणे थंड झालेला आहे, तो आता आपण सर्व करूया. बघा उन्हाची वाट न बघता वर्षभर कधीही करू शकू असा हा आपला गुलकंद तयार झालेला आहे. आपल्या शरीरातील उष्णता कमी करणारा, त्वचा मुलायम ठेवणारा, पचनशक्ती सुधारण्यास उपयोगी असा हा गुलकंद तयार झाला आहे. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच वेगवेगळ्या आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.